हॅलो नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज आहे मकर संक्रांती. तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तर आज मकर संक्रांत आहे म्हणजे पुरणपोळी तर अस असतेच सगळ्यांच्या घरी. आणि मी तरी सगळ्या सणांना जास्त नेहमी पुरणपोळी करतच असते, तसंच आजसुद्धा केलेली आहे. तर पुरणपोळीचा काही स्वयंपाक दाखवलेला नाही मी. आता सगळं रेडी आहे आणि जवळजवळ आता ना अडीच वाजलेत आणि आत्ता मी चालले आहे मंदिरात वौसा घेऊन. आणि इथं माझं वौशाचं ताटसुद्धा रेडी आहे आणि मी सुद्धा रेडी आहे. कशी दिसत आहे कमेंट करून नक्की सांगा. तर ही साडी मी दोन वर्षापूर्वी घेतली होती. आम्ही हळदी कुंकू ठेवलं होतं तर त्या थीममध्ये ब्लॅक थीम ठेवली होती ना, म्हणून मी घेतली होती ही संक्रांतीसाठी साडी. म्हणून फक्त त्याच वेळेस घातली आणि मग म्हटलं की चला आता आज एकदा घालूया. आज असं पण काळच ब्लॅकच घालतात साडी संक्रांतीच्या दिवशी, तर म्हटलं की म्हणून ही आज वेअर केलेली आहे. तर चला आता आज तसं तर आहे ना घरातल्या देवांना तर वौसून झालेलं आहे माझं आणि तुळशीला, पण मंदिरात गेल्याशिवाय फील येत नाही ना तर प्रत्येक गोष्टीचा. तर बाकी काही नाही, तर त्याच्यासाठीच चालली आहे. आणि सण असल्यागत सुद्धा वाटत नाही, पुरणपोळी असलीच पाहिजे प्रत्येक सणाला. आणि असं मकर संक्रांतीला पण आहे ना सवय लागली आहे खूप वर्षांची, तर त्यामुळे असं घरात किती पण सागर संगीत केलं ना तरी पण असं एवढा मकर संक्रांत आहे आणि आज आपण वौसा वसलंय देवाला, तर असं काही वाटतच नाही. तर म्हणूनच आता चालली आहे मंदिरात, तर तुम्ही पण चला.
हे छान वाटत.
चला आले बघा मंदिरात, खूप सारी गर्दी आहे. आणि ह्या माझ्या जुन्या मैत्रिणी, ह्या दोघी जणी, तिघी पण जुन्याच आहेत.
तर आले बघा, खूप सारी लाईन होती, खूप मोठी लाईन होती. आणि तर एवढी मोठी लाईनमध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास थांबून दर्शन वगैरे झालं, देवाला ओवसून झालं. आणि आता इथं चाललेला आहे एकमेकींना ओवसण्याचा कार्यक्रम. तर इथं सगळ्याजणी अशा आज संक्रांतीच्या दिवशी जो आपण वौसा बनवलेला असतो तर तो असा एकमेकींच्या ओटीमध्ये घालायची पद्धत आहे. आणि असं म्हणतात की सीतेचा वौसा, रामाचा वौसा, जन्मोजन्मी वौसा, तर असं तो वौसा देताना म्हणायचं असतं आपल्याला. आणि आजच्या दिवशी आहे ना भांगामध्ये एकमेकींच्या कुंकू भरतात आणि तिळांनीसुद्धा भांग भरला जातो. तर ही सुद्धा एक पद्धत आहे. तुमच्याकडे आहे की नाही माहिती नाही, पण बरीच वर्ष झालं आम्ही असंच करत आहोत. तर ही पद्धत आहे आमच्याकडे. तर ह्या दोघीजणी माझ्या शेजारणी आहेत. मी आधी ज्या एरियात इथं राहायला होते ना, तर त्या आणि सुवर्णसुद्धा इथंच ह्याच एरियात राहते. तर ह्या तिघीसुद्धा खूप छान अशा मैत्रिणी आहेत आणि खूप वर्षांनंतर भेटले. तर हे मंदिरसुद्धा आमच्या अगदीच घराजवळ आहे. तर ह्या मंदिरामध्येच बद्दल सांगते थोडंसं की खूप छान असं मंदिर आहे. आणि इथं तुम्ही आम्ही आहे ना जातो तर ह्यासाठीच की एकदम व्यवस्थित अशी पूजा करता येते, दर्शन छान होतं आणि फोटो व्हिडिओ काढायला अजिबात कशाचीही बंदी नाही आहे. तर विशेष करून त्याच्यासाठीच मी इथं जाते. आणि आपला एरिया तो आपलाच एरिया असतो, काही केले तरी. दुसरीकडं गेलं की खूप असं पटकन खूप गर्दी असते, तर चला चला बाहेर चला असं काहीसं चाललेलं असतं त्या मंदिरांमध्ये. तर म्हणून मी मला जास्त करून इथंच यायला आवडतं. तर वर्षातून एकदा मी इथं येत असते संक्रांतीच्या दिवशी, तर विशेष करून मागच्या वर्षी काही मला यायला जमलं नाही. चला आले आता घरी. वास घरी यायला मला सव्वा पाच वाजलेत आणि गेले होते मला वाटतं अडीच पावणे तीनला. तर तिथं आता मी बघा तुम्हाला व्हिडिओ दिसलाच असेल की मी कसं आवरून गेलते. तर आज आहे ना खूप सिंपल असं आवरून गेलते मी, पण त्या एरियामध्ये ना सगळ्या बायका एवढ्या नटून आल्या होत्या, एवढ्या <laughs> नटून आल्या होत्या की मला असं वाटलं आता मी घरी येऊ का काय परत, असं वाटायला लागलं. कारण इथं सोसायटीमध्ये ना आवरतात बायका, पण इतकं नाही जास्त. आणि मी पण म्हटलं की आता हे जे मी काय आवरलंय तेच मला वाटत होतं की मी व्यवस्थित आवरले, फक्त ना मी खाली गेल्यावरती मला लक्षात आलं मी नथ विसरले घालायची, नाही तर नथ असते ना तर एकदम छान फोटो आले असते.
तर चला असो, आता हळदी कुंकाच्या टायमाला तर एकदम व्यवस्थित रेडी होणार आहे मी. आणि गजरे तर काय विचारूच नका, एवढे गजरे लावले होते सगळ्या बायकांनी, भरपूर सारे गजरे. मला वाटतं त्यांनी गजरेवाल्याचा तर फुलधंदा झाला असणार आहे. तर चला असू दे, आता म्हटलं जाऊ दे, कोणीतरी नको का सिंपल दिसायला, म्हणून मी अशीच आवरून गेले होते. तर बघा खूप छान वाटलं तिथं जाऊन आहे ना, खूप दिवसांनंतर भेटले जुन्या मैत्रिणींना. आम्ही ना ते तिकडं राहायला होतो. तर आणि सुवर्णाच्या घरी गेलते तर तिथला काही व्हिडिओ घेतला नाही मी, तिने वळ जबरदस्ती नेलं घरी, चल चल म्हटली, कारण तिच्याकडं पण खूप वर्ष झालं गेले नाही मी. जसं इकडं राहायला आले ना तेव्हापासून तिच्या पण घरी गेले नव्हते, तर तिच्या घरी गेले तर तिने जबरदस्ती जेवायला दिलं. जेवण म्हणजे तिने तिळाच्या पोळ्या केल्या होत्या आज संक्रांतीची, संक्रांत असल्यामुळं, तर त्या खाल्ली ती एक पोळी, तर छान होती पोळी तिची पण. आणि चला आता कसा वाटला व्हिडिओ आजचा कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.